नमस्कार. काही झालं तरी ऐश्वर्याचं भांडं आता उघडं पडलेलं असतं. लताने घरात येऊन धिंगाणा घातलेला असतो. ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत तिने तिचा बदला पूर्ण केलेला असतो. त्याच वेळेला जानकी मोठ्याने बोलते, बघितलंस ऐश्वर्या, तुला माझ्या नवऱ्याशी लग्न करायचं होतं. माझा नवरा तुझ्याशी लग्न करायला तयार झाला कारण हे एक प्रकारचं नाटकच होतं. तुला काय वाटलं ऋषिकेश तुझ्याशी लग्न करतील? त्यांचं जानकीवरचं प्रेम एवढं एवढं कमी झालंय की तुझ्याशी एका झटक्यात लग्नाला तयार होतील. ऋषिकेश माझा नवरा आहे ऐश्वर्या, त्यांच्यावरती लक्षसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर स्वतःहून तोंडावर आपटशील. ऐश्वर्या, माझी आई जिवंत आहे आणि ती परत येणार याची मला खात्री होतीच, पण तू असं का वागतेस तेच कळत नाही. ऐश्वर्या, तुझ्या याच वागण्याचा त्रास झाला त्रास. मुळात असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झालं, ही म्हातारी मगाचपासून कुठे होती तेच मला कळलं नाही. खरं सांगायचं तर हिच्या पाठीवरती गुंड पाठवले होते. त्यावेळेला माया बोलते, अहो लाज नाही का वाटत? तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे. खरं तर तुम्ही विचार करायला पाहिजे होतात असं वागण्याआधी. तुम्ही असं कसं काय वागू शकता ते पहिल्यांदा सांगा. त्यावेळेला मात्र खूपच राग जानकीला येतो आणि जानकी बोलते, अगं माया, तू कोणाशी बोलतेस? या बाईशी? या बाईशी बोलण्यात काही अर्थ नाही माया. माया, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा ही बाई कधीच सुधारणार नाही. मुळात या बाईची लायकीच नाहीये. ही बाई एक नंबरची नालायक आहे, नालायक. स्वतःच्या स्वार्थासाठी काही करेल. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश, मी हे घर उद्ध्वस्त करेल, तुम्ही सगळे रस्त्यावर याल, रस्त्यावर. तेव्हा ऋषिकेश बोलतो, त्याची काळजी करायची गरज नाही, आम्ही काही केल्या रस्त्यावर वगैरे येणार नाही, कारण प्रॉपर्टी ऑलरेडी माझ्या नावावरती आहे. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, काही काय बोलतोस? प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे आणि ती तुझ्या नावावरती होऊच शकत नाही. ऋषिकेश, तुला तुला माझ्या पायावर झुकावंच लागेल, तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. ही ऐश्वर्या एवढी सहजासहजी हरण्यातली नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग येतो आणि जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, बोजा बिस्तरा आवर आणि या घरातून चालती पड, कारण या घरात राहण्याचा तुला अधिकारच नाही. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, जानकी, तुझ्या मनात कितीही इच्छा असली, काही असलं तरी सुद्धा तू मला या घरातून बाहेर नाही काढू शकत. कारण का माहिती आहे का? कारण मी सारंग रणदिवे यांची बायको आहे.
तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, लाज नाही वाटत? ऐश्वर्या सारंगची बायको म्हणताना लाज नाही का वाटत? माझ्या मुलाचा विश्वासघात केलास, माझ्या मुलाला पायदळी तुडवलंस, त्याच्या प्रेमाचा घात केलास आणि हे सर्व करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? ऐश्वर्या, स्वतःला सावर आणि या घरातून कायमची निघून जा. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, मी कुठेही जाणार नाही. सारंग रणदिवेची बायको आहे म्हटल्यावरती मी इथेच राहणार आणि मला कोणीही अडवू शकत नाही. तेव्हा मात्र तेवढ्यात सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या, मी तर अडवूच शकतो ना तुम्हाला. ऐश्वर्या सारंगला बघून घाबरते. ती मोठ्याने बोलते, सारंग, सारंग तुम्ही जिवंत आहात. आणि ती सारंग जवळ जाते. तेव्हा सारंग जोरात ऐश्वर्याला ढकलून देतो आणि ऐश्वर्याला बोलतो, पुरे झालं, यापुढे मला या विषयावर वाद नाही घालायचा, हा विषयच बस झाला. आणि खरं झालं तर मला या विषयावर वाद घालण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, मुळात तुम्ही या घरात राहण्याच्या लायकीच्याच नाही आहात. ऐश्वर्या, आत्ताच्या आत्ता तुम्ही हे घर सोडा, कारण तुम्ही या घरात राहिलात तर हे घर उद्ध्वस्त कराल आणि काही झालं तरी मला माझं घर उद्ध्वस्त झालेलं नाही बघायचं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही असं का बोलता? सारंग तुम्हाला असं बोलताना काहीच नाही वाटत? तुम्ही तुमच्या ऐश्वर्याला घराबाहेर काढताय. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो, ही गोष्ट मी आधीच करायला पाहिजे होती, ती आता करतोय. मला तुम्ही या घरात नको आहे ऐश्वर्या, तुमच्यामुळे माझं कुटुंब रस्त्यावर येईल असं मला नाही बघायचं. ऐश्वर्या, तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा आणि परत कधीच तुमचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही, ती हादरलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग, सारंग तुम्ही काय बोलताय? सारंग तुम्ही तुमच्या ऐश्वर्याला या घराबाहेर काढताय. सारंग मला या गोष्टी पटतच नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या, सारंग जिवंत आहे ना, हे सुद्धा आमचं नाटकच होतं. आणि मग सारंग सगळं काही ऐश्वर्याला सांकेतिक भाषेमध्ये सांगत असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच घाबरते आणि लगेच स्वतःची बाजू सावरत म्हणते, सारंग तुम्ही मला एकदा तरी विचारायचं होतं ना. सारंग मी मैत्रिणींशी असंच बोलत होते. अहो मी तुमच्याबद्दल असा गैरसमज करून का घेईन? सारंग तुम्ही माझा जीव की प्राण आहात. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या पुरे कर. ऐश्वर्या किती दिवस सारंग भाऊजींच्या मनाशी खेळणार आहेस?
ऐश्वर्या, अगं जरा तरी विचार कर ना. मुळात तुझं वागणं किती चुकीचं आहे कळतंय का तुला? मला तुझ्या या वागण्याचाच त्रास व्हायला लागलाय ऐश्वर्या. ऐश्वर्या, स्वतःच्या मनाला विचार, असं वागून काय मिळतं? खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तू कधीच सुधारणार नाहीस, तरी पण तुला एक शेवटची संधी देतो. ऐश्वर्या, स्वतःला सुधार, तुझी लायकी बघ, नाहीतर एक दिवस तोंडावर पडशील. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगली चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, विषय जास्त ताणायची गरजच नाही आणि मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाहीये. आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याचा हात धरतो आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, ऐश्वर्या, मी तुम्हाला या जगातून गेलो याचं दुःख नाहीच, पण तुम्ही मात्र ऋषिकेश दादाशी लग्न करायला निघालात. ऐश्वर्या, जानकी वहिनीला त्रास देण्यासाठी आणि ही घराची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी तुम्ही कोणत्याही थराला जाऊ शकता हे मला कळून चुकलं आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ऐश्वर्या चॅप्टर क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.